कर्मवीर भाऊराव पाटील नागरी पतसंस्था मर्यादित सांगली च्या MD साहेब व कर्मचाऱ्यांनी पाडव्याच्या एका दिवशी 35 कोटी रुपये ठेवी गोळा केल्या. त्याबद्दल संस्थेच्या माजी चेअरमननी त्यांचा सत्कार करण्याऐवजी या ठेवी मीच गोळा केले असे गावभर सांगत आहेत. ज्या संस्थेच्या माजी चेअरमननी कामगारांचे पगार खाल्ले, बोनस खाल्ले, त्यांच्याकडून स्वतःच्या वाढदिवसादिवशी सोन्याच्या अंगठ्या, महागडे गिफ्ट स्वीकारले, असे हे कामगार विरोधी चेअरमन रत्नाकर बँकेच्या कर्मचाऱ्यांच्या हितासाठी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना भेटणार असल्याचे कळले. मला त्यांना विनंती करायची आहे की तुम्ही या भानगडीत पडू नका, कारण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना तुमचे सगळे उद्योग माहिती आहेत आणि तुम्ही काही कोटी रुपये देऊन ज्या जैन भाजप प्रकोष्ठ व जैन आर्थिक विकास महामंडळ याच्यावर स्वतःची वर्णी लावली, त्याच्यावरूनही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तुमची हकालपट्टी करतील.